Belgaum तालुक्यातील मच्छे या गावातील विजय गल्ली इथल्या अवघ्या चार महिन्यापूर्वी प्रेमविवाह केलेल्या पंचवीस वर्ष गर्भवती तरुणीचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना आज शनिवारी उघडकीस आली. त्यामुळे गावात खळबळ माजली आहे. अनिता निलेश नंद्याळकर, वय वर्ष पंचवीस असे त्या मृत तरुणीचे नाव असून ती आपल्या राहत्या घरी गळफास लावून घेतलेल्या अवस्थेत आज आढळून आली. विशेष म्हणजे अनिता ही अवघ्या तीन महिन्याची गर्भवती होती. तिचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळल्याने तिच्या माहेरच्यांनी जावई निलेश नंद्याळकर याच्यावर हत्येचा आरोप केला आहे. अनिता आणि निलेश यांचा प्रेमविवाह झाला होता. काही महिन्यापूर्वीच त्यांनी रजिस्टर मॅरेजसुद्धा केलं होतं. दोघेही पिझ्झा हट या फास्टफूड हॉटेलमध्ये कार्यरत होते. घटनेनंतर अनिताच्या सासरच्या घरासमोर तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी आक्रोश सुरू केला. त्यांच्या म्हणण्यानुसार जावई निलेश व त्याच्या कुटुंबियांनी आपली मुलगी अनिताची हत्या करून तिनेच आत्महत्या केल्याचे भासवले आहे. दरम्यान पोलिसांनी निलेशला ताब्यात घेतले असून तपासाची चक्रे फिरू लागली आहेत. बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली असून पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे मात्र परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.